नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात राजकीय भूकंप, दिग्गज नेत्यांचा मातोश्रीवर पार पडला शिवबंधन सोहळा. हजारो कार्यकर्त्यांसह तीन प्रमुख नेत्यांनी केला ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. महाराष्ट्राच्या राजकारणात आज झाली एका अभूतपूर्व घटनेची नोंद. विस्तारवादी धोरणाला मिळाली मोठी चालना. नेत्यांचा अनुभव, कार्यक्षेत्रात असणारे मोठे संघटनात्मक बळ पक्षबांधणीसाठी देणार देणार बळ. काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. मातोश्रीचे प्रांगण भगव्या रंगाने न्हावून निघाले होते. नेत्यांच्या समर्थनासाठी महाराष्ट्रातून आलेले सुमारे पाच हजार कार्यकर्ते मातोश्रीच्या बाहेर जमले होते. घोषणांनी सं संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. दिग्गजांनी केवळ स्वतःचा पक्षप्रवेश केला नाही, तर सोबत आलेल्या कार्यकर्त्यांच्या रूपाने त्यांनी शिवसेनेला नवी ऊर्जा दिली आहे. भगव्या दारातून आत आला आहात, आता तुम्ही केवळ नेते नसून या शिवसेनेच्या भगव्या परिवाराचे सदस्य आहात. शिवबंधन म्हणजे केवळ धागा नाही, तर ते महाराष्ट्राच्या हिताचे बंधन आहे, असे उद्गार पक्षप्रमुखांनी काढले. पुढे बोलताना ते म्हणाले, शिवसेनेची ताकद ही केवळ मुंबई ठाणेपुरता मर्यादित राहिलेली नाही, तर आज पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा येथील दिग्गज नेत्यांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास आपण सार्थकी लावणार. शिवसेना हे सामान्य माणसाचे हक्काचे व्यासपीठ आहे. आम्हाला कोणतीही सत्ता नको, आम्हाला फक्त तुमचा विश्वास आणि आशीर्वाद हवा आहे. सामान्य माणसाच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आपल्याला एकत्रितपणे लढायचे आहे. ज्यांना वाटत असेल शिवसेना संपली, त्यांनी ह्या मातोश्रीवरचा उत्साह पाहावा. ही नवी ऊर्जा आहे, नवा संकल्प आहे, अशी स्पष्टोक्ती पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी दिली. या झालेल्या पक्षप्रवेशात विनायकराव देशमुख यांच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील शिवसेनेची पोहोच वाढेल, तर प्रतिभा शिंदे यांच्यामुळे विदर्भातील शहरी आणि युवा मतदारांवर प्रभाव पडेल. संघटक मधुकर शेठ पाटील मराठवाड्याच्या ग्रामीण भागातील अत्यंत अनुभवी आणि निष्ठावंत संघटक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाखालील सुमारे तीनशे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी पक्षप्रवेश केल्याने शिवसेनेची पाळेमुळे अधिक घट्ट झाली आहेत. मातोश्रीवर झालेला पक्षप्रवेश हा केवळ पक्षप्रवेश नसून महाराष्ट्राच्या राजकारणाची आगामी दिशा ठरवणारे नवे पर्व सुरू झाले आहे, असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.